मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती की ही बकासुर आणि सर्जा जोडी पळावी आणि ती इच्छा आज नानांनी पूर्ण केलेली आहे. आणि आज रेकॉर्ड ब्रेक पब्लिक ही ही जोडी बघायला मैदानामध्ये आलेली. काय सांगाल नाना त्याबद्दल?
पब्लिकची बी आशा होती सगळ्यांची, म्हणजे कमिटीची सगळ्याची आशा होती आणि खरं बैल पळाय आज इथं कारणीभूत याला ही शेठ आणि दोघ आहेत. या दोघांनी सांगितले की बैल या मैदानात आलाच पाहिजे काही करून. मग मी ताईसनी सांगितलं की असंच त्यांनी फोर्स केला. ताईने सांगितलं नाना बैल घेऊन जावा, नाहीतरी म्हणले जर बैल लेट करणार असला तर आम्ही मैदान थोडं मागं पुढं करू.
मैदान कशा पद्धतीने झालं नाना?
मैदान एक नंबर झालं.
सकाळपासून एकदम निर्णय वगैरे रीतसर झाले सर्व.
मैदान चांगलं केलं. मैदानाला गालबोट लावा जागा नाही काय ठेवली त्यांनी.
एक प्रकारचं चॅलेंज होतं, कारण जवळपास सर आपल्यात नाही त्याला 20 दिवस झाले आणि 20 दिवस सर्जा विश्रांतीवर होता.
हो. हो.
मला वाटतं परवा पोहणी दिलेली सर्जाला, तर कशा पद्धतीने म्हणजे बर, कशा पद्धतीने त्याला आजच्या मैदानाला तयार केलेलं तुम्ही, काय सांगाल त्याबद्दल?
4-5 दिवस झाला पोहणी दिली. नाही, असंच त्याला हे केलं, पोहणी टाकली. आता म्हणलं काय काय झालं तरी म्हणलं फेरा टाकायला चिकचिकीमुळे पावसात काय जाईना. प्रत्येकाचे मैदान रोज चालले तेव्हा आपण कोणा बैल फेऱ्यात चला म्हणा, मग तसं त्याचं नुकसान नको आपलं म्हणलं तर आपणच म्हणलं जाय डायरेक्ट, म्हणलं गाडी बैल डायरेक्ट पळणार, आपल्याला गॅरंटी होती त्याची.
नाना, आज असं जाणवलं की काही असू दे पण या जोडीवर सरांचा 100% आशीर्वाद आहे.
सरांची इच्छा पहिल्यापासूनच ती या बैलाची आहे आणि अशीच म्हणजे पब्लिकची बी इच्छा होती, सर्व हे म्हणजे होती, सगळ्यांची इच्छा आहे अशीच गाडीकडे पण पळणार ही गाडी कधी मध्ये परत समजा कसा एखाद्या मध्ये आधी एखाद्याला बैल द्यायला लागतो गोष्टीने हे होते, तेवढी गाडी फुटल परत आमची गाडी हायच पळणार परत.
नाना, आज बरेच दिवसानंतर तुम्ही बकासूरच्या गाडीवर बसला, मला वाटतंय सात खटावच्या इथलंच मैदान होतं, 9-12चं मैदान होतं, त्यानंतर मला वाटतं याच मैदानावर काय वेगळे पण जाणवतं या जोडीचं, कारण जेव्हा जेव्हा ही जोडी पळाली तेव्हा तेव्हा फायनलचा गुलाल घेतलेलाच आहे या जोडी.
हो. हो. हा, हो, याच मैदान. हो, अजूनपर्यंत गुलाल या गाडीनं म्हणजे सोडला ना. जशी गाडी बैल घेतल्यापासून आणली तेव्हापासून गाडी गुलाला खायची.
काय वेगळे पण आहे या जोडीचं, म्हणजे काय?
गाडी पळती चांगली दोघांची बी, दोघाला पुढचं रान असले मग गाडी पळती पुढं तोंडा.
बर. नाना, सरांची काय चर्चा व्हायची म्हणजे बकासूर सोबत ज्यावेळेस गाडी पळायची त्यावेळेस काय म्हणजे काय चर्चा व्हायची तुमची आणि सरांची म्हणजे?
नाही, सरांचं एक होतं की गाडी गुलालात राहिली सर खुश, आणि जरी गाडी हरली तरी खुश असायचं.
बर.
तर तसं काय त्यांचं नव्हतं. फक्त सर्जा मैदानावर म्हणणार काढायचा नाही तर सुंदर काढायचा, पण प्रत्येक अड्ड्यात बैल त्यांचा येत होता, प्रत्येक अड्ड्यात त्यांचं नाव निघतच होतं.
आज पाहिलं तुम्ही जल्लोष हा वेगळाच होता, म्हणजे सेमी नंतर ज्या पद्धतीनं तुम्हाला पब्लिकनं उचलून घेतलेलं, काय सांगाल?
हो,
म्हणजे एवढं प्रेम सरांनी कमवलेलं आहे आणि तेवढे चाहते सर्जा आणि आपल्या बकासूरचे आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
भरपूर भरपूर चाहते आहेत आपल्याला. पाक लांब लांब फोन आले, पाक कन्याकुमारी ह्याच्यापासून फोन आले, भरपूर फोन आले मला लोकांनी.
बर.
आणि आज बक्षिसांचं बोलायचं म्हटलं तर नाही म्हटलं तर समालोचकच शेवटी मला वाटते मोरे सर म्हणाले की माझा फोन हँग होतोय, संध्याकाळी सांगतो नाना तुम्हाला किती पैसे झाले. काय सांगाल, म्हणजे एवढं प्रेम चाहत्यांनी दाखवलं, काय सांगाल नाना?
प्रेम आहे, भरपूर प्रेम लावला, असंच प्रेम राहावं हीच इच्छा आहे, बाकी काय नाही.
बर. मैदानाचे आयोजक पण आहेत आपल्या समोर. दादा, पहिल्यांदा तुमचं धन्यवाद की तुम्ही इच्छा दाखवली की नानांसमोर की नाना ही गाडी आम्हाला आमच्या मैदानात बघायची आहे, काय सांगाल त्याबद्दल?
ज्या दिवशी आमचं ठरलं आयोजक कमिटीचं की बाबा आषाढ एकादशी निमित्त आपल्याला मैदान घ्यायचंय, त्या दिवशी आम्ही ठरवलेलं की सर्जा आणि बकासूर ही जोडी आपल्या कातरखटाव मैदानामध्ये पळाली पाहिजे.
बर बर.
त्या दिवसापासून आम्ही नानांच्या संबंध असल्यामुळे नानांना सारखं फोन करून नानांना विचारतो, नाना सर्जाच काय करायचं, सर्जाच काय. नाना म्हटले की 22 तारखेला पळणार आहे आम्ही त्या मैदानात. आणि आम्ही त्यांना सांगितलं की काय जरी झालं तरी कातरखटावच्या मैदानावर तुम्ही आलाच पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे. नाना म्हटले ठीक आहे, बघूया काय नियोजन होतंय ते. परत नानांचाच फोन आला की आमचं नियोजन झालेलं आहे आणि बकासूर आणि सर्जा ही जोडी एकसाथ पळणार आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा होतीच ती गाडी पळाली पाहिजे होती आणि आज आमच्या कातरखटाव मैदानामध्ये ती गाडी पळाली, त्यातच आमच्या सगळ्या कातरखटावांचा म्हणजे खुश आहेत सगळेजण.
दोन्ही हिंद केसरी बैल आहेत आणि दोघांचा फॅन फॉलोईंग आहे ते म्हणजे जबरदस्त आहे महाराष्ट्रामध्ये.
हो, दोन्ही भरपूर आहे, भरपूर. आज डोळ्याने बघितलंच आपण.
त्यामुळे मैदानाला एक वेगळ्या प्रकारची जे म्हणतात पब्लिसिटी मिळाली, काय सांगाल त्याबद्दल?
तो आमच्या म्हणजे बारावाडा खेळला तिथे बकासूर आणि सर्जा आले नव्हते, म्हणजे कातरखटावची 3 मैदान झाली पण एकाही मैदानात म्हणजे अशा मोठ्या गाड्या नव्हत्याच.
बर.
आज सर्व मोठ्या गाड्या आल्या आणि मेन म्हणजे ही गाडी आली त्यामुळे सगळं बघण्यासाठीच लोक सगळे आलेली होती.
सरांबद्दल काय सांगाल?
सर म्हणजे ह्या क्षेत्रात माणूस होणे नाहीच,
सरांसारखा माणूस होणे नाही, पण सर आज असते तर 100% आज म्हणजे खुश होऊन तुम्हाला पहिले भेटलेच असते, कारण तुम्ही सुचवलेलं की ही गाडी पळवायची आज.
सडेतोड माणूस. हो, 100% खूप आनंद झाला असता, 100%
नमस्कार, प्रशांत पाटील.
नाव काय तुमचं? बर.
आम्ही गेले एक महिना झाला आमचं ह्या मैदानाचं नियोजन चालू होतं सगळ्यांचं, पण तारीख ठरत नव्हती. आणि ज्यावेळेस आमचं आषाढी एकादशीला मैदान घ्यायचं ठरलं तेव्हापासून आम्ही नानांच्या संपर्कात होतो की आपल्याला कातरखटावला सर्जा आणि बकासूर आणायचं. पण आमचे याच्या अगोदर 3 मैदानं झाली यात्रेंची, ती सगळी आदत बैलची झाली होती. आणि यावेळेस गावाची आणि सगळ्यांचीच इच्छा होती घ्यायचं मैदान तर ओपनचं मैदान घ्यायचं आणि त्यात आकर्षणाची जोडी असेल ती बकासूर आणि सर्जाची. आमच्या गावातले सगळे सर्जा प्रेमी आहेत, त्या सगळ्यांनी भरपूर प्रयत्न केले, नानांना सगळ्यांनी रिक्वेस्ट केली, नानांनी ताईंशी बोलून आम्हाला होय म्हणून सांगितलं. आणि गाडी ज्यावेळेस सर्जाची आणि बकासूरची नोंद झाली आमच्याकडं, तिथून पुढूनच मैदानाची सुरुवात झाली. तिथून पुढूनच मैदानाला सगळ्या गाड्या नोंदवायला सुरुवात झाली. म्हणजे आमच्या मैदानाची पहिली गाडी नोंद झाली असेल तर बकासूर आणि सर्जाची नोंद झाली. त्यानंतर मैदानाला जवळपास 650-700 गाड्या नोंद झाल्या. आज आपण सगळ्यांनी बघितलं कुठंही चुकीचा निर्णय दिला नाही, पूर्ण पारदर्शकपणे मैदान पार पाडलं. कातरखटावकरांनी आणि सर्व चाहते वर्गांनी सहकार्य केलं, त्यामुळं मैदान पूर्ण निर्विवाद आणि चांगलं पार पडलं.
दादा, आज आषाढी एकादशी आहे. विठुरायाचं दर्शन आम्हाला कातरखटावच्या मैदानामध्ये झालं असं म्हणावं लागेल. काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
आज सगळ्यांची इच्छा होती, पूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती बकासुरांना सर्जा पळावा. आषाढी एकादशी असताना सुद्धा आम्ही आमच्या गावात जे मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणीचं, त्या मंदिराचं जे अपूर्ण काम राहिले ते पूर्ण करण्यासाठी एक निधी तयार करायचा होता. त्या निमित्ताने ह्या मैदानाचं आयोजन झालं आणि ते मैदान एवढं मोठं भरलं की म्हणजे आमच्या कातरखटावच्या एवढ्या परिसरातलं सगळ्यात मोठं मैदान झालं ते आणि ते पूर्ण चांगल्या पद्धतीने पार पडलं.
नानांकडे येतो मी. नाना, आता भरपूर मोठे मैदान येतात, देशमुख पट्टाचं मैदान आहे 22 तारखेचं आणि त्या मैदानाचा इतिहासच वेगळा आहे सर्जाचा. मागच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आहे सर्जा.
हो.
कशा पद्धतीने नियोजन असणार आहे, म्हणजे सर्जा पळणार आहे का 22 तारखेला?
सर्जा 22ला पळणार आहे.
बर.
आता फक्त कसं आहे, ते घरी गेल्यावर ताईंचा, सरांच्या भावांचा, सगळ्यांचा विचार करून आम्ही तिथं पण बैल तिथं पळा येणार आहे.
बर. नाना, आज सरांचे बंधू आलेले, वडील आलेले आणि आज मला वाटते पहिल्यांदाच मैदानामध्ये ते आलेले आणि पहिल्यांदाच त्यांनी स्टेजवरून मैदान पाहिलं.
हो. हो.
काय तुमचं काय बोलणं झालं म्हणजे त्यांच्याशी, कसं काय?
नाही का, त्यांना म्हणलं या बैल आला पळायला.
बर.
ते म्हणले येतो आम्ही. मग ते आली होती 11-12 गटाला आली, थांबली, तिने पेर बघितलं आणि गेली.
आज एवढं प्रेम सर्जाचा प्रत्यक्षात पळ मैदानातला लाईव्ह मध्ये ते बघतच असतील, पण आज प्रत्यक्षात पळ पाहिला, काय काय तुम्हाला काय म्हणाले?
हो.
कारण त्यांचं आणि माझं बोलणं झालं तर ते सर नेहमी म्हणायचे की तुम्ही म्हणजे एक प्रकारे सारथी, म्हणजे अर्जुनाचा सारथी म्हणतात ना श्रीकृष्ण, त्या पद्धतीने आहात सरांचे. काय सांगाल, म्हणजे सर नेहमी तुमचे उपमा द्यायचे तुम्हाला, काय सांगाल त्याबद्दल?
सरांचं काय नाही, सर डायरेक्ट म्हणा नाना बैल जावा घरी घेऊन, व्यवस्थित तुम्ही हे करा, बाकी काय नाही, खाणं पिणं त्याचं सगळं आपण हे करायचं, त्याचं बाकी म्हणजे काय ते करत नाही, कारण त्यांना माहिती आहे बैल गेल्या गेल्या मैदानात खात नाही, बैल दुसऱ्या दिवशी खात होतो, गेल्या गेल्या फक्त पाणी पिऊन बसतो, कारण दिवसभर तो मैदानात बसतच नाही.
नाना, तुम्ही म्हणाला की सर्जाच्या कानात मी सांगितलेलं कालच की सर्जा आज तुला मालकासाठी पळायचे आणि आज गुलाला हा घेतलाच पाहिजे, काय सांगाल त्याबद्दल?
पळायचे म्हणून सांगितलं. नाही, त्याने गुलाल घेऊन दिला. गटाला बैल ज्या आपण पाणी करून नेला तेव्हापासून त्या डोळ्यातनं पाणी येत होतं आणि अजून बी त्या डोळ्यातनं पाणी येते बैलाच्या.
बर. म्हणजे सर्जाला पण एक प्रकारची आठवण येते तशी म्हणावं लागेल सरांची, कारण ते मायेची थाप सर्जाच्या अंगावर पडायची त्यावेळेस म्हणजे पाळीव जनावराला पण कळतं की बाबा
हो. नाही, त्यांना सर्जाना त्यांना जवळ असं येऊन दिलं नाही, पण आवाज टाकणार का रे सर्जा येड्यागत करतोय असं ते बोलून जाणार ते संग येऊन.
बर. कारण नाना अजून एक फोटो सर्जाचा एक सध्या सोशल मीडियावर चाललाय, म्हणजे सरांचा तो श्रद्धांजलीचा जो बोर्ड लावलेला ते सर्जा त्याकडे बघून डोळ्यात पाणी दिसतंय त्याच्या, काय सांगाल?
हो, बैल अजून तिथनं फ्रेश नाहीच अजून बैल.
म्हणजे म्हणजे त्याला पण कळलेलं की बर,
बैल अजून एवढा फ्रेश नाही अजून,
म्हणजे त्याला अजून तो त्यातून बाहेरच निघालेला नाही असं म्हणावं लागेल.
त्यातून नाही बाहेर निघाला. आता तुम्हाला सांगतो, तो जर फ्रेश असता तर ते तब्येत आता डबल झाली असती, पण बैल फ्रेश नाही अजून एवढा.
चालतंय नाना. आणि नक्कीच आजच्या मैदानाचा गुलाल घेऊन बकासूर आणि सर्जानं, बकासूर म्हणजे सरांचा जीव की प्राण, म्हणजे बकासूर मुळे सर या बैलगाडी क्षेत्रामध्ये आले. सर प्रत्येक बाईक मध्ये सांगायचे की बकासूर मुळे मी या क्षेत्रात आलो आणि आज ही जोडी पळून आणि गुलाल घेऊन सरांची इच्छा पूर्ण केली जोडीनं म्हणावं लागेल आणि सरांना एक प्रकारची श्रद्धांजली वाहिली असंच म्हणावं लागेल.
हो हो हो.
आणि मुलाखत मी थांबवतो ना. धन्यवाद.